हिंगणघाट तालुक्यातील वडनेर हद्दीत राहणारी माया नावाची निराधार महिला, जी मागील काही दिवसांपासून बेघर व असुरक्षित अवस्थेत होती, तिला बुटीबोरी येथील पुनर्जन्म आश्रमात आधार मिळाला आहे. ही महिला वडनेर गावातील टेंबा चौक परिसरात दिवस काढत होती. कोणी काही दिले तरच ती खायची, अन्यथा रस्त्यावर पडलेल्या वस्तूंवर गुजराण करत होती. काही दिवसांपूर्वी एका दुचाकी वाहनाच्या अपघातात ती गंभीर जखमी झाली होती. वडनेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार लक्ष्मण लोकरे यांनी तात्काळ महिला पोलीस कॉन्स्टेबल खुशबू गोळघाटे यांच्या मदतीने तिला सेवाग्राम रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. मात्र अपघात व भीतीमुळे तिने वडनेर गाव सोडले आणि चांदणी धाबा पोहना नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस परिसरात राहू लागले. तिच्या सुरक्षिततेसाठी आणि आधारासाठी वडनेर पोलीस, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी पुढाकार घेतला आहे.